नमस्कार तुम्हाला सगळ्यांना. तर मी आलेले मामाच्या गावाला. तर मामाच्या हे हे बघा इथं शेतामध्ये, तर मामाचं कमी शेत नाही, 10 एकर शेत आहे, 10 एकर. ह्या बघा, हे भुईमुग लावलेला होता एवढा पट्टीमध्ये. इकडून शेंगा त्या तुडीत तुडीत इकडे आले, तिकडे कडीला त्या मावशी आल्या, त्या शेंगा तोडायला त्या चालल्या, त्या शेंगा घेऊन त्यांची वाटणी झाली. देवबाप्पा असताना त्या चालल्या, तर त्यांनी शेंगा तोडलेल्या बघायच्या का तुम्हाला किती तोडल्या? तर ह्या बघा ह्या शेंगा सगळी पसार जिताल्या तिथंच वाळू घातली. ह्या बघा ही घातली का वाळू? आता मामा म्हणले, बाई म्हणले, लय दिवसाला आलीस तू रानामध्ये, चल शेतामध्ये तिकडं तुम्हाला रान फिरून दाखवतो म्हणले. बाजरी लावली, ज्वारी लावली, काय काय. हे बघा हे पट्टीची दिसते का, ही बाजरीच लावलेली आहे आमच्या मामाच्या रानामध्ये. पण मामा आम्हाला मागं ठेवून पुढच्या कडीला गेले. आता मामाकडे जातात आम्ही. हे काय हे मालक देवबाप्पा मावळत आलाय, तर म्हणले बरं झालं तर जरा थोडी थांबून आलीस तर, आहे का नाही हो?
ही तर ज्वारी होती एवढी कापून टाकली.
कोणती?
ही.
हा, या काही ज्वारी मामाची इकडं माहिती का, बघायसारखंच रान आहे इकडं माहिती का? अहो हजार हे चवळीच्या शेंगा ह्या बघा, काय बी खायला ह्या बघा चवळीच्या शेंगा घ्या घ्या ना तोडून.
नका आता, नका, कुत्ता आलं. चल.
आता तुम्ही बघा बघा हं. पळाली ती इकडंच.
मामाचं कुत्रं चावण, इंजेक्शन करावं लागते. <laughs>
काय तर निबर घ्या, निबर नाही ते कवळेच घेऊ नका.
हा झालं, चल.
घ्या ते पुढचे घ्या, तेव्हा ती निबर आहे तिथे एक, ती निबर मला द्या.
दोन तीनच होत्या. हा किती? धर.
द्या.
चल.
चला चला.
गेले तिकडं.
गेले. कुत्र्याची लय भ्या वाटते मला. आणि सगळ्यात जास्त म्हणलं का नाही, मी नाही सांगणार तुम्ही मला मग भेटू पुन्हा. मामा लय लांब गेले.
जाऊ दे. आयला ज्वारी काय नुसतं दांडळ झाली नी.
ज्वारी आहे. हा काय मामाच्या आमची ज्वारी आहे. जेव्हा आम्ही कडवा घ्यायच्या मागे होतात तर आम्हाला कडवा भेटला नाही. मामा म्हणले ज्वारी निघो सर बाई थांब, तर मग मी थांबले नाही काय नाही. का म्हण की त्या टायमाला आम्हाला बैलाला कडवा टाकायलाच नव्हता, त्याच्यामुळे आम्ही कडवा घेतला आहे का नाही हो मालक? आणि ह्या तुरीच्या शेंगा, तुरीच्या शेंगा त्याच्या काढल्या आता. तर त्या तिथून तिथवर पट्टा लावला होता तुरीच्या शेंगाचा. तर तुरीच्या शेंगा माहिती का, 10 पोत्यात निश्चित तूर झाली या आमच्या मामाला, आहे का नाही मालक?
हम्म.
किती झाली?
पट्टा लावला होता ह्याकडे त्याकडे.
मामांच्या पुढे गेली तर आम्ही त्यांच्या माग माग चालला. जरा थोडं जरा जरा आजच आजच मामाच्या त्यांच्या शेंगा काढायच्या राहिल्या. तर हे जनावराला इथं हाती घास लावलाय.
हे 5 एकरचा पट्टा बाजरीचा आहे एकदाच.
हे बघा ह्यो. बाजरी कसली आली बाजरी, गोंडसदार.
लयच बाजरी आली कच्ची.
कशी आली हो बाजरी?
हम्म.
गोंडसदार बाजरी आली का नाही?
हम्म.
ते इकडे राहिले भुईमुग अजून कुठं आहे त्यांच्या. मामा आज कुठं राहते आपल्याला रान दाखवू त्याला म्हणा महागारी इथूनच बाद झालं.
चांगल्या गेल्या दुखायला लागल्या म्हणा बा.
मग काय तर हे काय तुम्ही माझ्यासोबत चालणार आहेत का तिकडेच जाणार आहेत तुम्ही? हा, कसं आहे?
हा लय भारी.
हा चला.
सरा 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 लई लांब गेली ते.
बरं तरी मामाने वाट ठेवली हा.
मग
चलायला.
तिथं ऊस होता, ऊस ऊस काढलाय आणि बाजरी लावली ही, माहिती काय कसली बाजरी आली या? नादखुळा बाजरी आली ना, नादखुळा
लय जबरदस्त बाजरी आली, जबरदस्त.
आली का ना?
असल्या उन्हाळ्यात बाजरी आली, पावसाळ्यात बाजरी येत नाही असली.
असल्या उन्हाळ्यात असल्या उन्हाळ्यात पावसाळ्यासारखी बाजरी आहे.
कंस दिसते गोरी धरताना.
हे काय कंस दिसते कशी दिसते कंस?
हा. राईट बाजरी आली, राईट.
एवढं मोठं माझे वजन आहे तरी बी कशी चालत आहे खान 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 खान.
हा कापूस आला, अजून कापूस आहे बाबा.
मालकाच्या पुढं कापूस अजून लावलेला बघा, दिवाळीत गेल्या वर्षी जून मध्ये लावलेला कापूस, आता हे एप्रिल आहे, मे आणि जून एक वर्ष 2च महिने राहिले.
झालं की मे महिना चालू, 7 जूनला अजून कापूस आहे.
बघायचा का तुम्हाला कापूस?
कसा पांढरा धोट कापूस आहे,
तो कापूस बघा अजून सगळा तसाच आहे पांढरा.
गोंडच आहे तो पांढरा धोट.
केवढा उच उच बी आहे. तिकडं गोळा करायचा राहिला
<laughs> हे कोणी आली, कोणी आली, कोणी
अडकले कापसातच.
एवढ्या मोठ्या कापसात कशाला चालली?
अडकले होते ना मी कापसात. कसं आहे कापूस, एवढी मोठी मोठी पळाटी आहे, लाकडावानी सरपणावानी इळवणी तर आहे पळाटी. तिकडं तर कापूस येताच राहिला अजून. मामा मामा गटत का नाही आपल्याला तर दहा टाकाय ना.
आता इथून काढून टाकते, आता एवढ्या बारीक इथून काढून टाकते.
हा
एवढी एक एक नाही होईल त्यांनी घेतले
होईल. कसला आहे कापूस?
एक नंबर.
कापूस याचायला आपल्या इकडल्या बाया येतात माहिती का इकडे कापूस याचायला रिक्षा करू करू. अहो इथं तर बाजरी काढायला चालू केली तू मला. झाली का पाय ना हो बाजरी काढायची? हे आमच्या मामाच्या शेजारी आहेत. अहो येतो पण मामा जरा शेती दाखवा चालले, 10 एकरचा प्लॉट म्हणलं बघून यावा.
आलो आलो देतो ना आता.
हा येतो येतो माघारी येतात. झाली का बाजरी काढायची? खरं सांगा सांगा त्यांना. बाजरी लई भारी आली ना, हायब्रिड बाजरी म्हणतात ना हिला. बाजरीचे नाव तरी निदान सांगत होता ना तुम्ही.
हाबरेट हाबरेट.
मामा आणि मामी सध्या दमले का नाही बघा, राहिले का नाही अजून?
हो हे पट्टा मामा.
खेबी पट्टा आहे मामा. आम्हाला उगाच उगा लोकांची जेवढी घ्यायला लावली का नाही तुम्ही सांगा बरं. हा
ते मामाचं आहे रान ते. ये
माहिती का 10 एकरचा पट्टा मामा दाखवत आले तिथवर 10 एकरचा आहे.
चला
हा जेवारी कशी आली जेवारी?
गहू हे गहू आपलाच आहे.
गहू बी लावला होता मामा?
हे गहू
मामा मामा बोलायला लागले तर मी मामा काय बोलणार मला.
किती झाला?
गहू बी लावला होता का? गहू किती झाला? 6 कटे. गहू थोडा झाला, तुम्ही थोडाच लावला काय की गहू, ते काय उपयोगाचं नाही बरं मामा. त्यातला एक कटा माझा आता जाताना घेऊन जाणार आहे बघा एक कटा.
हा
ते पोरानं केलं ते उपकार म्हणतो आम्ही.
मामा काय म्हणाले मी?
हे कुठं कुठं तरी लावलेली जेवारी बघ ना कसले पण चालेल.
हा मग कसले आलीत कंस?
ट्रॅक्टर मध्ये
मामा मी काय म्हणाले,
हो ना, हो ना,
ऐकतो ऐकतो तो.
मा मी एक कटा घेऊन जाणार आहे.
जा ना मग.
का आता काही खायचं टेन्शन नाही. एक कटा गावरान गहू खायचं म्हणल्यावर काय नाही, चपाती नुसती त्या ह्याच्यावरच लागत या.
ह्या काय तुमच्यासारखं थोडं मी आमच्या गावात कोकण भेटत नाही.
त्या काय म्हणते तर तुपावणी तुपावणी तुपावणीच लागत तुपावणी
<laughs>
मला आता जाऊ द्या. हो कॉल
हो ना, हो ना.
तुपावणी तुपावणीच लागत पोळी. चहा करायचं उगं मस्त जर काळा जर आणि चपाती बनवायची गावरान गव्हाची आणि मग त्याच्यामध्ये डुबू डुबू खायची.
हे कोणाचं आहे? का संपलं इथून आता? हा,
काय लागत आहे, नादच करायचं नाही.
हे काय
आता इकडं काय बाजरी बी आहे, हे बी त्यावर बी आहे अजून.
मायला मस्त घेतली पण.
बाया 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 बाया,
<clears throat>
गेल्या वर्षी घेतलं हे, लय भारी आहे ना.
हम्म हम्म काय अवघड आहे, नशिबातलं कोणी नेत नाही हो.
हरभऱ्याचे हरभरे बी खायला लय शेतकऱ्याकडे काही असते बरं.
ते नाही
हा नाही ला बरं
कसला हरभरा आहे ह्यो? आता हरभरा काढायला आला आणि ज्वारी नाही आली, कसं करायचं?
5,25,000 रुपये गेले ना.
त्या बाबळीपासून एवढं.
हरभरे मालक आवाज अडकतो ह्याच्यामध्ये पुन्हा लांब गेल्यावर.
हा
तुमचं तुमचं बघा, तुमचं तुमचं मागं.
तुम्ही वांगा वांगा निघत ना, काय आवाज अडकतोय
बरोबर आहे, बरोबर आहे.
हाय का नाही?
माझ्या ध्यानात आलं नाही.
तुमच्या ध्यानात सगळं वाटोळ झाल्यावर येत असते. आव चालूच आहे, चालू मध्येच बोलायचं ना.
चला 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 पटपट आता संपला आता.
चला
लास्ट बांधा आला इथं,
आता गळाले बघा मी खरंच.
लास्ट बांधा आला, लास्ट.
लास्ट बांधा आला का? अगा का 10 एकरची पट्टी वलांडीत आलात ना, चालला कसं नाही म्हणायला लागली. हा एक तास झालं ना चलत होत, तरी म्हणतेस तुम्ही चाललाच नाही. लिंबाचे झाड कसले आहेत मोठे मोठे इकडं. हा कसले झाड आहेत मोठे मोठे.
बडबडा उकरायची का? मला फोड होते ना.
बंद करा आता म्हणे तो गोंधळ होणार.
हा इकडे बघा ना, रामकाठ. ह्या बाबळीला रामकाठ म्हणते. तर उच बाबळ असते त्याला बाबळीला रामकाठ म्हणते, रामकाठ. हे थोडं आहे बघा, हे शिव आहे.
कुंकड इकडे जायचे
इथून खाली मामाचा वावर आहे इकडं खाली. इथून घर बांधा पाहिजे मामाने, माहिती का इथं म्हणजे त्या तिकडे जात आहे का नाही?
चार मजली.
चार मजली घर बांधायचं लावायला लागला.
मग तिथून दिसलं पाहिजे ना इकडे किती लांब आहे.
हा तर का नाही इकडे इकडून इकडून असं उजेड दिसते जरा.
काढ फोटो, असं घे, असं घे.
तर आमच्या मामाची शेती बघितली का किती मोठी? आता दाखवी दाखवी आणले का नाही तुम्हाला?
त्या वाटापासून ते ह्या वाटापासून.
ह्या हो. तर कशी आहे शेती आमच्या मामाची तर नक्की कमेंट मध्ये सांगा बरं का. माहिती का, खास करून तुम्हाला दाखवण्यासाठी मी घामाघूम झाली मग तरी हितवर आले चलत चलत मी तुम्हाला दाखवण्यासाठी, माहिती का मी.
<laughs> दाखवायचीच म्हणले आता.
सगळं खरं झालं. फुस काय वाजायला लागले?
इथं येर आहे येर, मोटरचा पाईपलाईन.
कुठं कुठं?
तुझ्या मामाची पाईपलाईन गेली इथून खाली.
हा.
पाणी चालू असेल तिकडे बा ह्याला.
ज्वारीला, बाजरीला, कशाला तरी. बाजरी तर बघितली ना तुम्ही खाली, मग त्या बाजरीलाच असन.
तिथं वाट बाजरीच्या कडीनं वाट आहे म्हणून तुला पाणी दिसलं नाही ते.
हा.
चल बरं आता.
काढले मालकांनी आमचं तंबाखू.
लय दिवस आलो.
खा खा तंबाखू खा. तंबाखू खाल्ली का म्हणून लास्ट आणि बिस्ट करू तोपर्यंत.
शेंगा खाल्ल्यात, पाणी पिलो, हुळा खाल्ला हुळा.
माहिती का, शेंगा खाल्ल्यात, पाणी पिलेत. पण तुम्हाला एक गोष्ट सांग का?
आता तंबाखू खायची
म्हणजे काय नाही, संध्याकाळी रात्रभर यार जरा.
<laughs> नाही त्या आपली भट्टी लय भारी.
माझी भट्टी बिघडलेली नाही पण.
तुझी भट्टी तुझं तू बघ.
पण मी 7-12 येडे काढायला तुम्हाला झोप येणार आहे का?
<laughs> नसं नाही होती.
येईन का?
चला.
चला मग, चला तर भेटू मग पुढच्या ब्लॉग मध्ये.